आपल्यासोबत Manoj Jarange Patil आहेत. दादा, काल ओबीसींचा बीडमध्ये एल्गार मेळावा झाला. या ठिकाणी अनेक नेत्यांची भाषणं झाली, परंतु छगन भुजबळ त्या ठिकाणी प्रमुख नेते होते आणि यावेळी ज्या नेत्या नव्हत्या त्या होत्या Pankaja Munde, त्यावेळेस त्या अनुपस्थित होत्या. यावर तुम्ही काय सांगाल? कारण छगन भुजबळ त्यावेळी असेही म्हटले की ज्यांचे फोटो नाहीत त्यांनी नाराज व्हायला नाही पाहिजे. खरं तर ओबीसींचा मेळावा होता, ओबीसींच्या नेत्या होत्या त्या, पण त्या ठिकाणी त्या दिसल्या नाहीत.
तर ते सगळ्यात अगोदर मी कालच सांगितलं की ती एकतर ओबीसीचा मेळावाच नाही, ती एका विशिष्ट जातीचा एका टोळीचा तो मोर्चा आहे आणि ते सिद्ध झालं काल. मी सांगितलं काल तुम्हाला की तिथं आमची घोंगडी बैठक झालेली. ते काय करतात, आव आणतात फक्त. त्यांच्यात एक गोष्टी अशा ठरल्यात, त्या बाहेर पडायला लागल्यात आता. आपण ओबीसी ओबीसी म्हणून फक्त बोंबलायचं आणि मराठा ओबीसी तणाव निर्माण करायचा आणि आपल्याला मंत्रिपदं साधायची. कारण त्या त्या घुरट भुजबळने सांगितलं वाटतं, मी ओबीसी ओबीसी बोंबललो, मला न देणारं मंत्रिपद द्यावं लागलं, तुलाही मिळेल. म्हणजे यांना ओबीसीचं देणं घेणं नाही आहे, ओबीसी मोठा व्हावा हा उद्देशच नाही आहे. फक्त ओबीसीच्या आडून आपल्याला मंत्रिपदं ब्लॅकमेल करून मिळवायची आपल्या संबंधित असणाऱ्या पक्षाला, त्याच्यावर फक्त प्रेशर आणायचं. आरक्षणाचं देणं घेणं नाही, ओबीसीचं कल्याण होण्याचं देणं घेणं नाही, बाकीचं काही देणं घेणं नाही आहे त्यांना. त्यांचा तो उद्देश आहे खरा. ज्याला काही मिळत नाही त्याने ओबीसी ओबीसी म्हणून बोंबलायचं आणि ओबीसीच्या जीवावरती राजकीय फायदा आपला उचलायचा. आपण आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं, तिकडं गोरगरीब ओबीसी समाज खड्ड्यात का जायना, असा त्यांनी आखलेला डाव आणि षडयंत्र आहे ते मोठं. राहिला Pankaja Munde तुमचा विषय, त्यांना वाटलं असं आपण सुधारणा केलेली बरी, आणि महाराष्ट्रातल्या किंवा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांचंही तेच मत आहे. तुम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नये, मराठ्यांच्या लेकराच्या भविष्याच्या आड येऊ नये. तुम्हाला राजकीय करिअर तर मराठ्यांनी दिलं ना 25-30 वर्ष, बहुतेक त्याच्यात त्यांनी सुधारणा केली असेल असं दिसतंय की हे यांच्या जाळात नकोच आपल्याला, ह्यो फसविणारा चक्र येऊ आहे, त्या चक्रात त्याच्यात घुसायचं नको. कारण त्याच्यात चक्रव्यूहातून बाहेर असं दिसतंय, माहीत नाही पुढचं परिवर्तन समाजाला दिसनच, खरं आहे का ते खोटं आहे, परंतु दिसताना तरी तेच दिसतंय आता यांच्या चक्रव्यूहात नकोच.
चक्रव्यूहातून बाहेर पडल्या त्या.
कारण आपलं राजकीय अस्तित्व, आपल्या बापाचं असणारं पायवाट ती मोडायला नको. आपल्या बापानं समावेशक काम केलं, एक समाज चांगल्या प्रकारे उंचीवर नेला आणि त्याचा वारसा म्हणून जर आपल्याला चालवायचा असला तर ते वारसा चालवताना आपल्याकडून वाकडा पाय पडायला नको. यांचं चक्रव्यूह म्हणजे प्रचंड मोठं, ह्या गुरट छगन भुजबळचं चक्रव्यूह म्हणजे हे प्रचंड घातक आहे, विषारी आहे. त्या षडयंत्रात एकदा गुंतला की निघत नाही पुन्हा. का बरं मग गोरगरीब मराठा समाजाच्या लेकरांचं वाटोळं करायचं असं वाटलं असावं, इथून पाठीमागं बोललेलं इथून पुढं सुधारणा करू असं वाटलं असेल आणि त्यांनी ते करावी असेल तसं तर चांगलं आहे. मराठ्यांच्या विरोधात बोलू नाही, आम्हाला देणं घेणं नाही, आम्हाला आरक्षणाशी फक्त देणं घेणं आहे.
तुम्ही म्हणताय Pankaja Munde यांनी गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवायचा असं या उद्देशाने ते बाजूला गेले असतील, परंतु काल छगन भुजबळ हे धनंजय मुंडे यांना उद्देशून म्हणाले की गोपीनाथ मुंडेंचा वारसा आता धनंजय मुंडेंनी चालवायला पाहिजे आणि ओबीसींचा त्यांनी जे आंदोलन आहे पुढे नेलं पाहिजे.
ते अलीबाबांनी काय केलं, येवल्याच्या डावं टाकतो ते षडयंत्रकारी विषारी डावं टाकतो. तो भ्रष्टाचारानं बरबटलेला आहे, ती जेलवाऱ्या करून आला आहे तशा. तसं आता त्याला जो चांगला वारसा आहे गोपीनाथ मुंडे साहेबाचा, तो रक्तानं हाता भरलेलेच हातात द्यायचं असेल त्याला, कारण त्याचे धंदेच ते आहेत. दूषित विनाशकारी लोकांच्या हातात शब्दाचा आणि वाक्याचा प्रयोग करून द्यायचं आणि चांगल्या नावाला सुद्धा डाग लावायचा, हे त्याचं काम आहे. त्याचं काय असतं, डावं असतात आणि यांनी समजून घेतले पाहिजेत. आमचं काय होत नाही, आम्ही एवढे सोपे नाही आहेत. आणि त्यांच्या त्यांच्या राजकीय करिअरसाठी त्यांनी त्यांचे डाव ओळखले पाहिजेत आणि याच्यातून बाहेर पडलं पाहिजे त्यांनी. नुसता राजकीय करिअर एवढं सोपं नाही. हां, तुम्ही निवडून आल्यावर जर म्हणणार असाल आम्ही निवडून आलो, कुठे गेले दिवस, मराठ्याच्याच हातात येत आणखीन दिवस, बघू पुढं.
छगन भुजबळ असेही म्हटले की जरांगे पाटलांनी माझ्या मतदारसंघात विधानसभेच्या वेळी दौरा केला, परंतु तरीही मी निवडून आलो.
बोच्या मी जर आलो असतो ना, हां, तो या धुऱ्याच ओलार झाले असते. हां, आता ते निवडून आलो तेव्हा तर म्हणला मित्र आहे, तेव्हा म्हणला आमचा मित्र बिचारे जरांगे पाटील आले आणि वापस गेले. काय आहे, ती सांत्वन भेट होती. तिथं आमचे आयर बंधू येतात, त्या बिचाऱ्याच्या घरी आज दुःखद घटना घडली होती, आम्ही भेटायला गेलतो. ते आता काय असतं, निवडून आल्यावर तसंच असतं, हे निवडून आल्यावर छाती वडीत येत. हां, आधी कसे कसे आता मला ते सांगायचं नाही आणखीन, परळीवाल्यांनी लईच जाम समजा लावून धरलं तर मग सांगानच मी, हां मी सांगणारच आहे. आणखीन मी काय म्हणते त्याला मर्यादा आणि संयम पाळूनच आहे. निवडून आल्यावर नाही म्हणायचं मी निवडून आलो तर मग आधी जाऊ द्या, आता आधीचं काढीत नाही तुम्हाला, काढीनच ना मी म्हणलो ना वेळ आल्यावर मग कळन, मायला उगाच बोललो आपण. त्यांनी आणखीन वेळ हातातून गेलेला नाही, त्यांनी ह्या नादात पडूच नाही, छगन भुजबळच्या नादात पडू नये.
त्याच्या नादात पडला. आणि मला तर असं ठरवलं मी कालपासून, ते संपलेलं आहे, त्याच्यावर बोलायचंच नाही आता. हां, त्याच्यावर बोला ते पुरं संपलं, कामातूनच गेलं ते, त्यामुळे त्याच्यावर बोलायचंच नाही ठरवलं आहे मी आता. संपलेल्याला पुन्हा मोठं करायचं नको. त्यांच्या त्यांच्यात एक ठरलं जणू माझ्यावर बोललं की ते फोकसलं येते, असं आहे जणू गेम त्यांचा. हां, त्यामुळं महाउद्योग मी बघतो आता, तुमचा उद्योग तुम्ही बघा, त्याला तर महत्त्व द्यायचं नाही आता. आणि बघू म्हणा पुढं आहेच ना, किती 2029 किती लांब आहे, जवळ आहे, आली जवळ.
तुम्ही नेहमी म्हणता की छगन भुजबळ हे अजित पवारांविषयी षडयंत्र करतायत की असा कट चालू आहे, राजीनामा घेतला पाहिजे अजित पवारांनी त्यांचा, कारण ते त्यांचे नेते आहेत.
अरे यांनीच अजित पवारचा राजीनामा घेऊ नये, इतके नालायक जमले ते एका जागेवर, त्याच्यामुळं अजितदादानेच हुशार होणं गरजेचं आहे. अजितदादाला कसं डोकं नसेल मला काही कळतच नाही. त्यांच्या चुलत्यानं आरक्षण दिलं यांना मोठ्या पवार साहेबांनी. सत्य बोलू, राजकारणात तिकडे खड्ड्यात जाऊ द्या, खरं बोललं पाहिजे. म्हणून माझ्या मराठा समाजाला माझा स्वभाव आवडतो. मग ते भाजप चुकलं तरी मी सोडित नाही, काँग्रेस चुकलं तरी मी सोडत नाही. खरं बारीक जर विचार केला ना, यांना आरक्षणच शरद पवार साहेबांनी दिले. आपण आता नुसतं विखे साहेबांनी फडणवीस साहेबांनी दिले आणि आमच्या शिंदे साहेबांनी एक समजा आता GR दिला. आम्ही किती बदललो, आम्ही सारखं म्हणतो जीव देईन तो आमचा, आम्ही मागचं पुढचं सगळं सोडून आमच्या लेकराबाळात जीव कल्याण करीन तो आमचा म्हणायला लागलोत का नाहीत. फडणवीसांचं आमचं इतकं लागलं होतं, आणखीन लागलेलंच आहे म्हणा, नाही जर GR नुसार वितरित झालं तर लागणार आहेच पुन्हा, त्यात वाद नाही. पण सध्या तरी आम्हाला त्यांच्यावर शंकाच राहिली नाही की तो माणूस एक ना एक दिवस 100% मराठा समाजाला मराठवाड्यातल्या आरक्षणात घालणार. आम्ही बदललोच ना त्यांच्याविषयी. तसं ज्या शरद पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं राव, त्यांच्या आई मायला घोडे लावते ती, आणि जे घोडे लावतेत ते अजितदादाच्या मंत्र्यासंग हिंडत येत. बघा आता खेळ, म्हणजे अजितदादाला थोडं पण डोकं नाही का की आपण एवढं मोठं आयुष्याचं दिलं यांना, याच्यापेक्षा मोठं काम असूच शकत नाही. शरद पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं आणि यांच्या पिढ्याना पिढ्या सुधरिल्या, पिढ्याना पिढ्या. त्यांचा सुद्धा उपकार नाही ठेवला यांनी. आमचं दे सोडून बाबा, आमचा तर देवारा झालेलाच, आम्ही आमचं लढून मिळवणारेच, मिळविलं आम्ही. कसं कसं मिळवायचं, आम्हाला कसे कसे डाव टाकायचे आहेत, काय काय गेम टाकायचे आहेत, काय शांत राहून काय करायचं ते आम्ही ठरवणारच, त्यात काय दुमत नाही. पण ज्यांनी दिलं त्याचा उपकार न विसरणारी संस्कृती महाराष्ट्राची नाही बुवा. तुम्ही देणाऱ्याला शिव्या द्यायला, ज्यांनी तुम्हाला 94ला आरक्षण दिलं 16%, मरुस्तर लोक विसरणार नाहीच आरक्षण देणाराला, मरुस्तर, कारण लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण झालं. अरे चालता चालता विसरून गेले. आणि अजितदादाला हे कळत नाही का, हेच लोक आहेत ती आपल्या चुलत्याला विसरलेली. मग यांची काय कथा आहे? यांनी आत्ताच हुशार व्हायला पाहिजे, थोडा तोटा व्हाय ना, गपकून दुसऱ्याच्या हातात देऊन टाकायचा बीडचा कारभार, जिथं जिथं त्या नाशिकचा काही मस्त नेते आहेत ना, ओबीसीत बी चांगले आहेत, मराठ्यात बी खमके आहेत बीडला, द्यायचं त्यांच्या गळ्यात गुंतून. तू आणि तो हा धंदा म्हणायचं फक्त मला एवढी सीटा निवडून आणून दी, तेव्हा पक्ष राहतो. अरे ते त्यांच्या पक्षात दोन तर निबार नेते आहेत, एक माजलगावला आणि एक यावरायला आहे. सगळा धुरळाच करते ते ह्याकडे त्याकडे. गच पाण्याच्या हातात दिले ते काढी ते 50 बाऱ्या चष्मा, आणि मग डोळा वाकडा झाला आणि सरळ झाला, आणि लोकांना सांगत वाकडा होऊन दे सरळ होऊन दे, दाखवतो काय लोकाला, मुठ मारून बसावाशी त्याला काय आला डोकाला येतो. माया नादी लागू नको तू, मी तुला मोजितच नाहीये. तू कोणचा दादा आणि फादा, ते दिवस गेले आता, तुमचे दिवस ते गेले. मराठ्यावर अन्याय केला तुम्ही, प्रचंड अत्याचार अन्याय केला तुम्ही, ते दिवस गेले आता. आमच्यात एक क्षमता आहे मानगुटीवर बसायची आता, बस मुर्दे पडताना आम्ही बघायला, आमची सुद्धा मर्दाची अवलाद आहे, आम्ही खंबीर झालेलो आहे तिथे, तर काय अडचण नाही. ज्या दिवशी वेळ येईल ना आधी तुमच्याकडून, त्या दिवशी तुम्हाला बी कळन मराठा काय चीज आहे. तुम्हाला मराठा काय चीज आहे ना त्यावेळेस कळत. सुरुवात आमच्याकडून नाही, तुमच्याकडून सुरुवात होऊ द्या, मग तुम्हाला कळन किती भयानक वातावरण तयार झालं. हे नसतं केलं तर बरं झालं असतं, पश्चाताप करायलाच राहत नाही तर बाकीचा काय विषय.
तुम्ही मारण्याची चोपण्याची भाषा करता, त्यामुळे तुमच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं छगन भुजबळ म्हणाले.
काय भाषा करतो
मारण्याची चोपण्याची
आणि मग काय कोयत्याने खुरपीत असतात काय? तो आता कोयत्याची भाषा केली ते अंबडला, मग काय तुला खुरपायचं होतं का कोयत्यानी? ती कोणची भाषा आहे? कोयते काढा मराठ्यावर आता, ही कोणची भाषा आहे? ते घुरट जाऊन यायचं जाऊन तिकडे ते हे दलिंदर ते, हां तिकडे ती कोयत्याची भाषा कोणची आहे? शेर म्हणतो तो आता लिहून आणतो ना असं वाचितो. मला वाटलं मनाने पाठ आहे का त्यांच्या, आपल्या पुढे चिठ्ठी चाठ्ठी काही दिसते का? मला अडाणी म्हणते ते भरलं का नाही भारी. 58 लाख नोंदी ठोकल्यात, पक्क्या ठोकल्यात. कोणचा अधिकारी प्रमाणपत्र देत नाही, रद्द करतोय ना, दिवाळीच्या नंतर बघतो तुमच्याकडे सगळ्याकडे आता.
ते म्हणतात अधिकाऱ्यावर दबाव आहे म्हणून प्रमाणपत्र देत आहेत म्हणून.
अधिकारी प्रमाणपत्र व्हॅलिडिटी देत नाही आहेत, जिल्ह्या जिल्ह्यात रोखून धरलेलं आहे. दिवाळी आता आनंदात होऊन द्या, तोवर काय बोलत नाही. कोणचा कोणचा अधिकारी देत नाही, नोंद सापडलेली नोंद अजिबात एकाही अधिकाऱ्याला रोखायचा अधिकार नाही, नाहीतर त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्याची नोकरीच घालतो, त्याला सोडतच नाही आता.
परंतु छगन भुजबळ तर म्हणतायत अधिकारीच दबावात आहेत म्हणून प्रमाणपत्र देत आहेत म्हणून.
येड्या गांडीचं हे करते, नोंद सापडणारे म्हणून दिलेत, तो यासारखं फुकट घेतलं का पवार साहेबांनी दिलेलं तुला?
फुकट घेतलं का आम्ही? आमची नोंद आहे, तो नोंद दाखव बरं एखाद्या जागेवर. ते कुणाला म्हणतो आमच्यासारखं दिसतो? ते बागवानालाच म्हणलं आमच्यासारखे दिसतेत म्हणलं बागवान. आता ह्यो बागवानासारखा दिसतोय म्हणलं आता काय, आता सांगा बरं मला तुम्ही, आता काय चुकतो मी बोलताना परत लोक म्हणजे तुला काचा काचा बोलतो, कारण मी भेट नाही तुम्हाला. तुम्ही लय अन्याय केला रे माझ्या मराठा समाजावर, मी भेटच नाही तुम्हाला. तुम्ही फक्त सुरुवात करून दाखवा, मग सांगतो तुम्हाला. मग मराठी बी गरीब बी असला ना, त्याच्या मनगटात असा जोर आहे ना, तो मग त्या टायमाला दाखीन हा कशी धलपी पडती. यांनी फुकट आरक्षण खातंय ते पवार साहेबांनी दिलेलं, आमच्या नोंदी आहेत आणि त्या रोखणार तुम्ही. त्याला कळाना वळाना काही ते गिरे काम, ते पागलच होते इकडे काही दिसत बघा तुम्ही, शंभर पागलच होते ते.
काल जो एल्गार
त्यांनी मला दगड आणू नाही. सगळ्या गोष्टी हर एक माल माहिती आहे ना तुम्हाला. एका दिवशी असा उगण सगळं त्याच जवळ मिळत, तुटल्याला चपला, केळाचे सालपट गळ्यात गुदल्या, पागल होते ते. हर एक माल नसतो का देऊ, तसं काही बी केसावर फुगे काही त्या जवळ मिळणार तुम्ही, इतकं पागल होणार आहे एका दिवशी ते.
एल्गार मेळावा झाला, त्या ठिकाणी Pankaja Munde आणि त्यानंतर विजय वडेट्टीवार पण गैरहजर होते. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांच्यावर छगन भुजबळ यांनी टीकाही केली, परंतु आज त्यांनी प्रेस घेतली विजय वडेट्टीवार यांनी आणि त्यांनी असं सांगितलं की मला टार्गेट केलं जातंय आणि मी मेळाव्याला का जात नाही, तर अंबडमध्ये जी कोयत्याची भाषा केली ती मला मान्य नाही, दोन समाजात तेढ निर्माण करणारी भाषा होती, त्यामुळे मी त्या मोर्चात त्यानंतर गेलो नाही, जे ओबीसीचे एल्गार मेळावे झाले राज्यभर.
बरोबर आहे ना. मग मी मगाशी काय सांगितलं तुम्हाला की ह्यो मला मारामारीची भाषा म्हणतो, मी केव्हा मारामारी करा म्हणलो? यांनीच कोयत्याच्या भाषा सुरू केल्या. <coughs> यांनी ते शेर लिहून आणले पुण्याला, तलवार घासिंगे नामके करिंगे, तलवार घासिंगे. अरे आम्ही उशाला घेऊन झोपतो, तू काय घासिंगे काय यायचं का घाशीतून काय करतो तुम्ही? आम्हाला ना <coughs> भेडू नका तुम्ही. असे बीडला ते चगळ चौथा झालेले माकडं जमा करून मराठ्यावर दहशत निर्माण करायचा बीडचा प्रयत्न करू नका. <coughs> तुम्हाला सांगू का, तुम्ही घेता सभा, तुम्ही ठोकताना भाषणं याव वाव, बीडच्या मराठी लयच बेकार आहे, ते पुऱ्या राज्याला ऊर्जा देतात असे नमुने आहेत. त्यांचे जर कोणी वाटा गेलं आणि ते जर बदडायला लागले ना, अरा रा रा रा, फुलाने पिवळं झालं का हागून झालं कळणारच नाही. तुम्ही उगाच तुम्हाला वाटत असं ना आम्ही सभा घेतली बघितली का आमची ताकद, तिथं घोंगडी बैठक झाली का बघू ताकद, आमची घोंगडी बैठक झाली तिथं आणि काय ताकद बघू तू. तुम्हाला वाटत असं आम्ही मराठ्यावरती गोरगरिबावर दबाव आणू, ते सहन करायचं तवर करते. एका दिवशी मह नाही ऐकायचे मग ते मी थोपितोय लय बेकार गँग ही मा फेस पाडायला लावरू हे जर तरायला लागले ना तर लय अवघड आहे. तुम्ही धमक्या देऊ नका, भाषणात येऊन इकडं धमक्या देऊ नका.
तेच वडेट्टीवार तेच म्हणले, कोयत्याची भाषा करता म्हणून मी तुमच्या मेळाव्याला येत नाही किंवा आलो नाही.
सुरुवातच हे करतात ना. आम्ही कधी केली? आम्ही शांत अंतरावलीत बसलो, आमच्या आई बहिणीला मारलं, इथं उभा राहिलेल्या जेवढे पोरं आहेत यांच्या किंवा तुमच्या कोणाच्या बी आई बहिणीला धक्का लागू द्या बरं, कोण गप्प बसल? तुम्ही आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्या केल्या तरी आम्ही गप्प बसलो. तुम्हाला आंबड लिहून काय गरज होती मराठीला टोकरायची? ते ना ते ते घुरटे भुजबळ ते अली बाबा, त्याला टोकरायची लय सवय कोणाला बी. आणि मग लयच आवाज झाला का मी कुठं म्हणलो होतो असं करतो, कसलं लयच बेकार दिसतो हो, कसलं कळून ते ते बागवानासारखा दिसतो म्हणतो मी. आता काय सांगावं, ते बागवानच घेतले आरक्षणात त्यांनी. ते म्हणलं आम्ही बागवानासारखे दिसतो, घ्या म्हणले बागवान बिन माळी बी आरक्षणात. एक बागवानाचा अधिकारी होऊ दिला नाही यांनी. ओबीसी म्हणतात नाही, एक बागवानाचा अधिकारी होऊ दिला नाही, कोणचा नेता होऊन दिला नाही. आणि ओबीसी नेते म्हणते स्वतःला, कोणचा मुसलमान सुधरून दिला यांनी? यांनी म्हणून वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा जागा होणं गरजेचं आहे. आपल्या वाक्यावर ठाम राहायचं की त्या खासदार दिले मराठ्यांनी, यायला तुम्ही इसरतात, मग हे मराठी आम्ही कसे नमुने आहेत? मग आम्ही मग तसंच एकदा हुकलं चला, एका दर्शनाने काहीतरी देव म्हातारा होतो का असं मग मराठी मत असतं आमचे. आम्ही गरीब आहेत, आम्ही एका दिवस मोठ्या नेत्याला भेटून मराठ्याच्या किंवा दबून राहतो, आपली ताकद पुरत नाही म्हणून. पण मतदानाच्या दिवशी कार्यक्रमच लावतात उभा आडा सरळ, नाही नाही पडणारे बी म्हणते तो मी कसं काय पडलो, चांगले चांगले ते म्हणते महाभारताचा बसणार रे असं आणतात, जागाच आहे का म्हणतात आपण, जागा आहेत का रे, चिमटा घेऊन बघ मला कसं काय पडलो. ही मराठ्याची किमाई आहे, ही सोपी नाही. म्हणायचं धडक मराठ्यांचं गॅजेट आहे ना, मराठ्याला दिलं पाहिजे. मराठी किती खासदार निवडून दिले काँग्रेस, एकच होतं, कुठेची कुठे गेले, एक होतं एक. आणि ते असे एवढे हाणायला लागले नंतर तेवढ्यावरच. ही मराठ्यांची कला आहे, विसरायला नव्हतं पाहिजे वडेट्टीवार साहेबांनी. बरं आता वडेट्टीवार साहेबाला काय किंमत तिथं? काहीच नाही. घेणं देणं ते राहुल गांधीचं ऐकलं का याने मनाने तिकडं बाजाबाजीला कोणाला माहीत, याला खुळखुळे हातात घेऊन लय पळायची सवय का बी. हां ते कोण काय नाहीत आणखीन ते ज्येष्ठ नेते नागपूरचे ते, हां ते तायवाडे साहेब, मला आत्ता कळालं ते कोण बी येत, ते कोणीतरी म्हणलं त्यांच्यातलं घाण घाण बोलले त्यांना, ते नाही थुकलं तरी थुका चाटणारे ते नेते, ते काही घाण घाण बोलले त्यांना. अरे ते ओबीसीचं काम करतोय बिचारा, हां आणि तुम्ही त्याला म्हणता ह्यो मराठ्याचाच आहे, ह्यो कुणबीचे, आम्हाला आत्ता बहुत माहीत नव्हतं, आत्ता माहीत झाले. अरे मग त्या बिचाऱ्याने तरी त्या तायवाडे साहेबांनी तरी तुम्हाला जर किंमतच नाही तिथं तर जिजाऊच्या पवित्र भूमीतले तुम्ही कशाला मराठ्याला विरोध करता रे? मग तुम्ही जर मराठ्याचे तर आम्हालाच माहीत नव्हतं तुम्ही मराठ्याचे. आज मग आम्हाला काल परवा माहीत झालं ते बॉम्ब आल्यावर हे मराठ्याचं जे असं जे मराठ्याचं असून सुद्धा ओबीसीसाठी पूर्ण आयुष्य झिजला तो माणूस.
आणि त्याला असली हे आत्ता आलेले चिल्लर चिरगुट आहे, त्यांचा अवमान करायला लागले, अपमान करायला लागले बोलून. जिजाऊच्या पवित्र भूमीतले आहेत तुम्ही, तुम्ही तर आमच्या रक्तामासाच आहेत कुणबी म्हणल्यावर. त्या भूमीतल्या मराठ्यांनी किंवा कुणबीने काय विरोध करायचा? उद्या वेळ आल्यावर बघा त्यांनी लोटलं तुम्हाला, काय घाण घाण बोलले. मग गरजेचा कोण? तुमच्या रक्तामासाचा मराठा आणि कुणबीच तुमच्या कामाचा आहे. हे सुद्धा विदर्भ आणि खानदेशातल्या मराठ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्या एकमेकाच्या मदतीला आलं पाहिजे. विरोध करून यांच्या शाखा खाता का? आम्ही आणखीन दिले नाहीत त्यांना. हे रोज त्यांच्या संग राहिले सभेत आणि त्यांनाच घाण घाण बोललेत. परवा, काल आणि परवा 2 दिवस सलग त्यांच्यावरच बोलतेत. म्हणजे कितीही निष्ठेनं तुम्ही ओबीसीसाठी वागलात तरी पण तुम्हाला मराठा आणि कुणबी म्हणून त्यांनी बाजूला ढकललंच. काय अर्थ आहे तुमचं? इतकं वय तुम्ही त्यांच्यासाठी झिजलात तिथं त्या तायवाडे साहेब, काय अर्थ आहे? त्याच्यापेक्षा आपल्या जातीचे रक्तामासाचे लोक आहेत, कधी ना कधी आपलंच काम आलेत असतं, तुम्हाला आमच्याच खांद्यावर जायचंय हेही समजून घेतलं. आणि तुम्ही पवित्र भूमीतले जिजाऊचे, तिथून आम्हाला विरोध करावा आरक्षणासाठी आणि त्यांचं ऐकून. म्हणून त्या दोघांनी मराठ्यांच्या विरोधात जायला नाही पाहिजे. जसं की मगाशी सांगितलं तसं मला वाटतं बीडच्या त्या नेत्यांनी परिवर्तन केलं स्वतः, तसं त्या दोघांनी वडेट्टीवार साहेब आणि त्या तायवाडे साहेबांनी सुद्धा परिवर्तन केलं पाहिजे की मराठ्यांच्या विरोधात जाऊ नये. आणि तुम्ही गेलात तुम्हाला मराठा आरक्षणात एक ना एक दिवस मी घातलेला दाखवणार. हां, हे कोणाला स्वप्नात तरी वाटत होतं का 58 लाख नोंदी मिळत्याल? कोणाला स्वप्नात तरी वाटत होतं का मोफत मुलीला शिक्षण मिळेल? कोणाला स्वप्नात तरी वाटत होतं का हैदराबादचा गॅजेटचा GR निघन? आता पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या गॅजेटेअरचा निघतो. दिवाळी झाली की वाटत तरी होतं का? आणलंय मी टप्प्या टप्प्यात टप्प्या टप्प्यात कसं थांबून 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 केलंच ना. 70 वर्ष नव्हतं. हां, मग तुम्ही इतके दिवस दम धरला ना, आता काय फरक पडला? आणखीन थोडेफार दिवस लागले तर मिळायला लागलं ना. लाखो लेकरांचं कल्याण झालं, ते विसरले. मागचं विसरायचं नसतं कधीच. मागं काय मिळालं हे आठवायचं, पुढं काय मिळवायचं हे आठवायचं, टप्प्याटप्प्यात घ्यायचं. उशिरा मिळेल थोडं, आता हुकलं तुकलं काय करता, इतके 70 वर्षे फीसच भरल्यात आपण, 5-6 महिने आणखीन वर्षभर भरता येतात. पण देणारा पक्का आहे ना तुम्हाला. लय कदर करतो भाऊ मी जातीचंही, लय प्रतिष्ठा वाढवण्यासाठी काम करतो, समाजाची इज्जत जाऊ नये म्हणून सारखा झिजतो. त्यामुळे आपल्या कुणबी आणि मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी एकजूट राहिलं पाहिजे, ही मात्र माझा त्यांना हात जोडून विनंती आहे सगळ्यांना.
तुमची विखे पाटील नेहमी भेट घेतात आणि विखे पाटील यांनी तुमची भेट घेऊन राज्यभर विखार लावला आणि मी त्यांना सोडणार नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलं.
सोडायला काय करणार आहे तू त्यांचं? सोडायला त्यांना बांधलंच नाही कोणी, ते सुटलेलेच आहेत आणि त्यातले ते ते जुनाट पाटील आहेत. हां, बाकीकडे तर एवढे मेखे असतात, त्यांचं एवढी मेखे ती लयच लांब घुसती आणि तो दाखवायला का तो ह्या निवडणुकीत दाखिलेलाच आहे त्यांना. हां, काय म्हणणं आहे तो, काय म्हणणं आहे तो गुरट सगळ्या दुनियाचं. ह्या निवडणुकीत त्यांनी विरोधच केलेला आहे त्यांना विखे साहेबाला. हां, काय म्हणणं आहे तो, झालं का वाकडं तो आहे का काही उगा गप्पा ठोके देत घेणं देणं. हां, विखे साहेब आले कशासाठी आले माहिती आहे का? कुणाच्या तरी लेकराचं कल्याण व्हावं म्हणून, वाटोळ व्हावं म्हणून नाही. तुम्ही मोर्चे काढता मराठ्यांचं वाटोळ व्हावं म्हणून. कोणचा मराठ्याचा नेता आलाय आणि त्यांनी सांगितलं ओबीसीला आरक्षण मिळू नये म्हणून मोर्चा काढून आंदोलन करू? महाराष्ट्रात एखादा दाखवा बरं, कोणीही दाखवा, कोणत्या पक्षाचा, भाजपमधला मराठा दाखवा, तुम्ही काँग्रेस शिवसेनेचा दाखवा, राष्ट्रवादीचा दाखवा, त्या दुसऱ्या काँग्रेसचा दाखवा, त्या तिसऱ्या काँग्रेसचा दाखवा, त्या बेसरामाचा दाखवा, आहे का कोणाचा? एकही मराठा नाही आहे की ओबीसीच्या विरोधात आंदोलन केलंय म्हणून आणि मोर्चा काढला म्हणून. एक पण नेता म्हणतो आम्ही, आणि लोक पण नाही. नाही ना, आमचे लोक मराठ्यांचे नेते पुण्य कमवतात, पाप नाही. तुम्ही पाप कमवायलात, मराठ्याला आरक्षण देऊ नका म्हणून तुमचे मोर्चे सुरू आहेत. तसं ओबीसी मराठ्याचा एकही नेता नाही. हा, ते आमच्यात येणार, कारण आम्हाला आमच्या मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांचा गर्व आहे आणि त्यांनाही गर्व आहे, स्वाभिमान आहे की आम्ही ह्या मराठ्यांच्या जातीत जन्मलो. ते कशासाठी येतात आमच्या मोर्चात? गरिबाच्या लेकराला आरक्षण मिळावं, पुण्याचं काम करतायत. कसं काय नाही येणार ते? सगळे येणार, टोटल येणार. तुमच्यासारखा असा विरोध करायला नाही येणार. ओबीसीला आरक्षण देऊ नये असं म्हणायला मराठ्याचा एक बी नेता येणार नाही. ही पहिली रूट तुम्ही पाडली की ओबीसीचे नेते मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून आंदोलन आणि मोर्चा काढतात. ही पहिली वेळ आहे. मराठ्यांचे नेते येतात, बाबा आजचं उद्या करतो याच्यासाठी. आता विखे साहेब काय आले, मी त्याशीच मीडिया सांगितलं. त्यांचं म्हणणं होतं, बाबा तुम्ही दसऱ्याला अल्टिमेटम दिलाय, मला संडास लागल्यावर झाली, मी धाकच पडतोय तुम्ही इकडून काही केलं की. आता शेतकरी संकटात आहे, गावच्या समित्या आहेत नियमाच्या राहिल्यात, त्यांना आम्ही सर्वेला पाठवलंय, पंचनाम्याला पाठवलंय. आता जे आरचं बघावं का शेतकऱ्याचं बघावं? माझ्या एक गोष्ट लक्षात आली, आम्ही शेतकऱ्यांच्या पोटचे आहेत, आम्ही गरिबांचे लेकरं आहेत. मराठवाड्यात 80-90% मराठा शेतकरी, शेतकरीच अडचणीत बाप आलाय, काढता येते ना दम्मानी प्रमाणपत्र. आधीच शेतकऱ्याचं आपलं संकट, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेत, संसार उद्ध्वस्त झाले, आधी त्याच्यात जाऊ द्या, ते होऊ द्या आधी. नाही म्हणणार म्हणलं आम्ही अल्टिमेटम दसऱ्याला नाही देणार, ते म्हणले जे आर प्रमाणे करणार. हां, मग काय अडचण आहे मला? आणि मी हेही सांगितलं, नाही केलं जे आर प्रमाणे तुमच्या मानगुटीवर बसणारच आहे मी, सोडणारच नाही. हे पण सांगितलं ना. जे आर चुकला तर सुधारित काढू, हे पण सांगितलं. आणखीन काय पाहिजे? आणि ते सांगायला आले की थोडं तुम्ही जरा थोडं पुढं घेतलं तर चांगलं होईल, म्हणजे आम्हाला शेतकऱ्याच करताय. ठीक आहे म्हणलं, पण जे आर प्रमाणे करावं लागेल सगळं. आता कुणावर तरी विश्वास ठेवावा लागेल ना.
तरच होईल ना. चुकला की मी समाज सोडला का, नेत्याच्या बाजून झालो का? अजिबात नाही. हां, कोणाचा आठाणा घेत नाही, कोणाला मॅनेज होत नाही, काय नाही काय नाही काय नाही. मग त्यांना बी सांगितलं त्या दिवशी मी, माय आडून गपचिप कुणी येईन, कामं मागन, पैसे मागन, द्यायचे नाही हा, नाही तुमचा बुकटाच करीन मी, आणि दिले असले तर घ्या माघारी. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक नेत्याला 2 वर्षापासून तेच सांगतो, कोणाला कामं देऊ नका, कोणाला म्हणजे आंदोलनात जीवारात तुमच्या तुमच्या कार्यकर्ते असेल तर त्यांना द्यावाच लागणार आहे. मग तर त्या कार्यकर्त्याची कुपाट लागतं, ते तर म्हणते मायल मग इकडं नाही गेलंच बरं. हां, ते व्हायचं ते दारू सोड मानल्यावर तसंच नाही तर काय, दारू सोड म्हणलं मग ते म्हणतात मजा नाही मग तिकडं असं. मग ते आता काय करतो आता, मग आता नको पिऊ मग तसं तसा खेळ आहे. त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांना काय त्यांचं त्यांचं असू शकतं, पण आंदोलनाच्या जीवावरती माझ्या मराठ्याशी गद्दारी कोणी करायची नाही. कोणी कामं पैसे घेऊ नका, काय करू नका, कोणत्या नेत्यांना पण देऊ नका, दिले तर तुमचे मागं घ्या. काही गप्पा सांगत असतात, कारण मला समाज पुढं न्यायचं, संपवायचा नाही. पैसे तुम्हाला पुरत नसतात, समाज आणि समाजाचे लेकरं पिढ्यांना पार पुरतात, त्यांची संपत्ती वाढू, त्यांना उंचीवरती नेऊ, त्यांची प्रतिष्ठा वाढू, हे स्वप्न बघून आम्ही रात्रंदिवस काम करतोय. त्याला काय कळत आहे, गचपणं खात आहे कुणाचं आरक्षण ते. हां, ते पवार साहेबाचं वाटोळं केलं, त्याला ते शिवसेनेने मोठं केलं, शिवसेनेसुद्धा दिदार केला त्यांनी सगळ्या. आता फडणवीस साहेबाचा नंबर आहे आता, अजितदादाचा आणि त्यांचा. अजितदादा आहे थोडा विचित्रच आहे, ते बघन तोवर बघन भासकून साप चावले चावून ते लय वचकट आहे देवी, ते लय सुईचं नाही, बोलता बोलताच घोडा लावते देवी. आणि मलाच म्हणते शा देते एकटा, मी देतो ते नाही का देत. परत म्हणते कुठं का बसते त्या समाधीपाशी जाऊन चुकलं म्हणून. हां, परत म्हणते प्रायचित्त घेतो मी घोडे लावून.
नक्कीच हे होते Manoj Jarange Patil. कॅमेरामॅन विशालसह संजय सरोदे, TV9 Marathi, Antarwali Sarati, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.